सर्व महिलांना त्या ठिकाणी संधी मिळाली. महिला आयोग आणलं तेव्हा कुठल्याही कुठल्याही समाजाच्या जाती धर्माच्या महिलेवर जर अन्याय झाला त्या महिला आयोगाच्या माध्यमातून त्या महिलेला तिथं न्याय मिळाला. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एमआयडीसी कुणी आणल्या असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्या एमआयडीसी आणल्या आणि त्यातून हजारो लाखो करोडो मुला मुलींना आजपर्यंत नोकरीची संधी मिळाली. आणि ती नोकरीची संधी देत असताना कधी विचारलं जात काय, धर्म काय? पण नाही, मराठी माणसं आहेत, आपल्या मातीतली माणसं आहेत आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक युवाला, युवतीला नोकरी मिळाली पाहिजे या भावनेतून आतापर्यंत पवार साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत आणि त्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास झालाय. नागपूरमध्ये आम्ही आहोत, इथं जी एमआयडीसी आणली ती काँग्रेसच्या काळामध्ये त्या ठिकाणी आणली गेली होती. पवार साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष दिलं होतं. पण मी तुम्हाला सर्वांना विचारतो की चौदा पर्यंत सर्वात जास्त कंपन्या या नागपूरमध्ये तिथं आल्या होत्या आणि चौदा नंतर आतापर्यंत अशी नवीन कंपनी कुठली आली नागपूर एमआयडीसी मध्ये? आलं का काय नवीन? गेलं सगळं गुजरातला. आता मी प्रश्न करतो या भाजपच्या लोकांना, तुम्ही जातीवाद आणि धर्मवाद या महाराष्ट्रामध्ये आणत आहेत, पण आमचा युवा तुम्हाला विचारतोय आमच्या नोकऱ्या गेल्या कुठं? याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी द्यावं लागेल. त्यामुळे आपल्या परिवाराचा, घरचा, युवांचा, पुढच्या पिढीचा, या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास जर आपल्या सर्वांना करायचा असेल तर आपल्याला विकासावरच त्या ठिकाणी बोलावं लागेल. आणि हा जो जाती भेद आणि धर्मभेद जो महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पेरण्याचा प्रयत्न केला गेला तो मिटून काढावा लागेल. आणि त्याची सुरुवात जर कुठं झाली असेल तर आपल्या या मंडल यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम, समाजा समाजामध्ये वाद जो निर्माण केला गेला आहे तो वाद मिटवण्याचं काम ही यात्रा तिथं करणार आहे. पण प्रत्येक तालुक्यामध्ये ही यात्रा येणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये यात्रा येणार आहे. सर्व जे आपले फ्रंटल सेल असतील, इतर सेल आणि विभाग असतील, आपले पेरेंटचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांनी सर्व नेत्यांनी सुद्धा या यात्रेला तिथं पाठिंबा दिला पाहिजे, ही विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, पेपरमध्ये जेव्हा एखादी बातमी येते ती बातमी समजून घेणं फार महत्वाचं आहे. बीड भागामध्ये महादेव मुंडेचा मर्डर झाला. महादेव मुंडे कुठल्या समाजाचा? ओबीसी समाजाचा. त्याची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे किती वर्ष त्याला न्याय देण्यासाठी ते आपला पती दोनशे तीनशे लोकांच्या समोर एखाद्या दगडाली ठेचल्यासारखं त्याला तिथं मारलं गेलं. आणि ती आपली बाई बाई त्या महादेव मुंडेची बायको अनेक दिवस तिथं प्रयत्न करत, अठरा महिने प्रयत्न तिथं करत आहे, पण साधे पोलीस त्यांना भेटत नाही. का नाही मिळाला हिला न्याय? का महादेव मुंडेला न्याय मिळाला नाही? आणि मग लोकांनी हा मुद्दा तिथं हातात घेतला. मग कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांना अठरा महिन्यानंतर जाग आली, त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं, त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली. का महादेव मुंडे हा ओबीसी नव्हता?
महादेव मुंडे हा हिंदू नव्हता. संतोष देशमुखच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला न्याय देता आला नाही. तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी मुद्दा हातात घेतला, लाखो लोक एकत्रित आलं, मग त्यानंतर तुम्ही तिथं कारवाई करता का? संतोष देशमुख हा हिंदू नव्हता, त्याला न्याय तिथं आपल्याला द्यायचं नाही. मग हे सगळे जे विषय बारकाईने तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, कारण का ह्यांना काय करायचंय, त्यांना फक्त राजकारण करायचं, सत्तेत यायचं, सत्तेत आल्यानंतर विसरून जायचंय लोकांना. माता भगिनी इथं उपस्थित आहेत. इथं काय नवीन योजना यांनी आणली होती, लाडकी बहीण योजना. चोवीस लाख महिलांचं नाव आतापर्यंत कापलं गेले कापलं गेले. फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची वाट ते बघणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन संपलं तर कदाचित ही योजना जी लाडकी बहीण योजना आहे ही बंद केली जाणार आहे. तर मग एका बाजूला भ्रष्टाचार चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या लाडक्या बहिणी, आमचे शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी हे न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे हे जे काही सरकार आहे त्यांची रणनीती ही आपण सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे आपल्या पार्टीचा जो डीएनए आहे, मला असं वाटतं की आपल्या पार्टीचा डीएनए हा समतेचा आहे, एकतेचा आहे आणि बंधुभावाचा आहे आणि तीच भूमिका आणि तोच डीएनए, तोच विचार हा आपल्या सर्वांना जपायचा आहे. जाता जाता शेवट फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, हे काय करतात, जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा घोषणा करतात. शेतकऱ्याची घोषणा केली होती, आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, केली होती का नव्हती? झाली का कर्जमाफी? एकतीस हजार कोटी शेतकऱ्याचे थकलेत. ते कोणाकोणाचे थकलेत? सर्व समाजाचे थकलेत का नाही थकले? हिंदू मुस्लिमांचे थकलेत का नाही थकले? म्हणजे शेतकऱ्याचे थकलेत. एकतीस हजार कोटी शेतकऱ्याचे थकलेत. आम्हाला बँका उभ्या करत नाही, आमच्याकडे पैसा नाही, आम्हाला व्याजावर पैसा घ्यावा लागतो, तिथं सुद्धा आम्हाला पैसा मिळत नाही, तर आम्ही शेती कशी करणार? मग तुम्ही शब्द दिला होता, आता तुम्ही म्हणताय की बघू, आम्ही थोडा वेळ बघतो, थांबतो, करतो. म्हणजे कधीपर्यंत? एकोणतीस पर्यंत हे कर्जमाफी करणार नाही. पण एकोणतीस पर्यंत दिवसाला आठ शेतकरी जर आत्महत्या करत असतील तर बारा हजार शेतकऱ्यांनी तोपर्यंत आत्महत्या केली असेल तर त्याला कोण जबाबदार असेल? तर देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचं सरकार जबाबदार असेल. या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. आमच्या लाडक्या बहिणींचे पंधराशे एकवीसशे रुपये तुम्ही करणार होता, ते तुम्ही तिथं करणार नाही. आम्हाला नोकऱ्या देणार होता, त्या तुम्ही तिथं केल्या नाही. तसंच ओबीसी समाजासाठी प्री मॅट्रिक स्कॉलरशिप, पाच लाख ओबीसी समाजाचे विद्यार्थी या स्कॉलरशिपवर अवलंबून आहेत, पण दोन हजार एकवीस पासून त्या मुलांना स्कॉलरशिप दिली गेली नाही.
Post matric scholarship O B C मुला मुलींसाठी साठ हजार मुलं आणि मुली याच्यावर अवलंबून आहे, अजूनपर्यंत त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही आणि पैसे दिले नाही म्हणून संस्था त्या मुलांना डॉक्युमेंट देत नाही आणि डॉक्युमेंट न दिल्यामुळे त्यांचा पुढचा जो शिक्षणाचा प्रवास आहे त्या ठिकाणी तिथं थांबला. ओबीसी वसतिगृहाबद्दल सांगितलं, बावन्न वसतिगृह उभे केलेत, चालू केलेत, पण त्याला अजून सुविधा त्या ठिकाणी दिल्या गेल्या नाही. पाच महिने झाले या गरीब ओबीसी मुला मुलींना अजून भोजन सुद्धा दिलं गेलं नाही. भोजनाला जो पैसा तिथं दिला जातो तो अजूनपर्यंत त्यांनी दिला नाही. महाज्योती निधी जो तिथं सुरू केला होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेस नव्वद कोटी रुपये कमी केले, आता दीडशे ते दोनशे कोटी रुपये कमी केले. लाखो मुलं मुली त्याच्यावर अवलंबून आहेत. परदेशी शिक्षणवृत्ती मिळाली नाही. महामंडळ तर अनेक चालू केले, ओबीसी महामंडळ सुरू केलं आणि किती रुपये देतात तर चाळीस ते पन्नास कोटी. म्हणजे जर तुम्हाला दहा किलोमीटरचा रस्ता आज जर करायचा असेल तर त्याला चाळीस कोटी रुपये लागतात. मी तुम्हा सर्वांना विचारतो, ओबीसी समाजाच्या सर्व बंधू भगिनींना मी विचारतो, जर ओबीसी महामंडळ सुरू केलं असेल तर त्याला पन्नास कोटीमध्ये निधी देऊन होणार आहे का? होणार आहे का? अहो हजारो कोटी रुपये निधी तिथं द्यावा लागेल आणि आमच्या ओबीसी मुला मुलींना तिथं संधी तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. निवडणुकीच्या आधी मोठ्या प्रमाणात महामंडळ सुरू केली, सर्व समाजाची महामंडळ सुरू केली, त्याला एक रुपया सुद्धा निधी तिथं दिला गेला नाही. त्याच्याच बरोबर जाताना फक्त दोन मुद्दे मुद्दे सांगतो. राजे यशवंतराव होळकर विद्यार्थी योजना, दहा हजार धनगर समाजाच्या लहान मुलं मुली हे इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये जातात, त्यामुळे त्यांना स्कॉलरशिप ही सरकारकडे दिली जाते. पण ह्या ज्या संस्था आहेत ज्याला ही योजना मंजूर झाली, ह्या संस्था कोणाच्या आहेत? तर आज सत्तेत असणाऱ्या लोकांच्या या संस्था आहेत. आणि ह्या संस्था मालक काय करतात तर मुलांचा आकडा शंभरचा दाखवतात, पण तिथं त्या हॉस्टेलमध्ये मुलं किती असतात तर दहा असतील. तर आज सत्तेतले लोक या धनगर समाजाच्या मुला मुलींच्या स्कॉलरशिप, नव्वद लोक मुलांची स्कॉलरशिप पैसा खातायत, करप्शन करतायत आणि नव्वद मुलांची स्कॉलरशिप ही घरी घेत आहेत. म्हणजे नव्वद टक्के पैसा धनगर समाजाच्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी जो होता तो त्या ठिकाणी कुठेतरी दुसरीकडे नेला जातोय, नाही तर घरी नेला जातोय. त्याच्याच बरोबर हजार कोटी रुपये हे धनगर समाजासाठी दिले जाणार होते, त्यातला एक सुद्धा निधी तिथं आला नाही. त्यामुळे कृपा करून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या परिवारासाठी काय महत्वाचं आहे, आपल्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी काय महत्वाचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार काय आणि ती जपण्याची आज जरूरत काय, ही मात्र या ठिकाणी जाण आपण सर्वांनी ठेवावी. आपण मोठ्या संख्येने इथं आलात, पाऊस असून आणि सणात सण असून सुद्धा, आज राखी पौर्णिमा असून सुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर आज आदिवासी दिन, आदिवासी दिनानिमित्त सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
यानंतर राज्याचे माजी मंत्री आणि पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय हर्षवर्धन पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. मान्य पाटील साहेब.
आपणा सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, आपल्या राज्याचे अध्यक्ष आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व विदर्भातून आलेले सर्व आमचे सहकारी पत्रकार मित्र, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, बराच वेळ झाला आपण सर्वजण आदरणीय पवार साहेबांचं आणि आपल्या पक्षाच्या अध्यक्षांचं भाषण ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि पवार साहेबांना पण मुंबईला जायचंय. मी सर्वप्रथमतः आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो की आज रक्षाबंधनाचा दिवस आहे, आपणा सर्वांना शुभेच्छा. आज आदिवासी दिवस आहे, त्यानिमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा. आणि आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन, ज्याला आपण छोडो भारत म्हणून जी घोषणा महात्मा गांधींनी केली होती त्या घोषणेवर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्याही दिवसाच्या मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या शुभप्रसंगी मंडल यात्रा जी आपण काढलेली आहे ती निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आपल्या सर्वांना या ठिकाणी मांडतो. आपणा सर्वांना माहित आहे की आदरणीय पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी त्या संदर्भामध्ये वक्तव्य केलेलं आहे, पण आदरणीय पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना जो मंडल आयोग माननीय व्ही पी सिंग साहेबांनी या देशामध्ये आणला आणि प्रत्येक राज्याला आदेश दिले की ह्या मंडल आयोगाची अंमलबजावणी आपण करा. मला आठवते साहेब, त्यावेळेस आम्ही जिल्हा परिषदमध्ये पदाधिकारी म्हणून काम करत होतो, आपण राज्याचे मुख्यमंत्री होता. मला सांगायला मनापासून अभिमान वाटतो की सगळ्या देशामध्ये प्रथमतः मंडळ आयोगाची अंमलबजावणी जर कुणी केली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केली, हे आपल्या सर्वांना विसरता कामा नये मित्रांनो सांगतो. पवार साहेबांनी या देशामध्ये आज इथं उल्लेख झाला, रोहित पवारांनी शेतकऱ्यांचा प्रश्न काढला, अनेक वक्त्यांनी कर्जमाफीबद्दल भूमिका मांडली. मला आठवत आहे ज्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग साहेब या देशाचे पंतप्रधान होते आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या या दुर्दैवानं विदर्भामध्ये होत होत्या. त्याचा एक अभ्यास गट नेमला गेला. पवार साहेबांच्यावर जबाबदारी टाकली आणि पवार साहेबांनी सहा महिन्यामध्ये या देशातल्या शेतकऱ्यांचं बहात्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ करण्याचा निर्णय हा पवार साहेबांच्या माध्यमातून झाला. दुसऱ्या दिवशी पवार साहेबांचा मला फोन आला दिल्लीवरून. मी राज्याचा सहकार मंत्री होतो. मला म्हणले, हर्षवर्धन जी आर वाचला का? म्हणलं, साहेब जी आर वाचला, पण त्या जी आर मधल्या ज्या अकरा अटी आहेत त्या अकरा अटीमध्ये आपल्या राज्यातले महाराष्ट्रातले अठ्ठावीस लाख शेतकरी हे बसत नाहीत. मग साहेब म्हणले, करायचं काय? म्हणलं, साहेब तुम्ही ती जी योजना आणली त्यावेळेस अशोकराव चव्हाण ह्या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि पवार साहेबांना मी सांगितलं, साहेब आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यातला हा अठ्ठावीस लाख शेतकऱ्याचा भाग शिल्लक राहतोय. साहेबांनी एक दिवसामध्ये निर्णय घेतला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुमची पण एक कर्जमाफीची योजना आणा. आणि मला सांगायला आनंद वाटतो, सहा हजार दोनशे कोटीची योजना त्यावेळेस नागपूरच्या अधिवेशनामध्ये राज्याचा सहकार मंत्री असताना आपण आणली आणि सहा हजार दोनशे कोटी अठ्ठावीस लाख शेतकऱ्यांचं कर्जमाफ करताना केवळ विदर्भामधले नऊ लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा आपण मित्रांनो करून दिला. ही काम करणारी पद्धत आपली होती. आज दुर्दैवानं सामाजिक तणाव निर्माण झालाय. तुम्हाला कदाचित माहित असेल, परवा आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये यवत एक अत्यंत प्रगत गाव आहे. पवार साहेबांना माहिती आहे, कारण साहेब त्या भागातून खासदार होते, आम्ही त्या भागातून आमदार मंत्री म्हणून काम केलं. दुर्दैवानं सामाजिक सलोखा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये अडचणीत यायला लागलेला आहे. जाती जातीमध्ये मतभेद निर्माण व्हायला लागलेले आहेत, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि मला असं वाटतं हाच विचार पवार साहेबांनी केला आणि ही संकल्पना पवार साहेबांनी आमच्या समोर मांडली की आता महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याला पुढे जाताना आपल्याला मंडल यात्रा काढावी लागेल आणि त्या मंडल यात्रेची सुरुवात आज नागपूर पासून आपण करतोय आणि एवढ्या सगळ्यांच्या साक्षीने मित्रांनो आपण काम करतोय. ही यात्रा म्हणजे काय हे सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. दोनच मिनिटं घेणार आहे फक्त मी. ही यात्रा म्हणजे मला वाटतं एकोणीस ठिकाणी राजा राजूरकर आपण जाणार आहे. तुमच्याबरोबर अनेक कार्यकर्ते, त्याला आपण सर्वांनी जाण्याची आवश्यकता आहे. त्या यात्रेमध्ये गेल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आज दुर्दैवानं ओबीसी समाज जो पहिल्यापासून आपल्या बरोबर आहे, ज्या ओबीसी समाजाच्या माध्यमातून आपण पुढे आलो, आज त्या ओबीसी समाजाला आपल्यापासून दूर नेण्याचा प्रकार काय काळामध्ये मित्रांनो झालेला आहे. आणि म्हणून <coughs> राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन काम करणारे आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून ह्या सगळ्या मंडल यात्रेच्या निमित्तानं गावागावामध्ये ज्यावेळेस आपण बैठक घेऊ, जिल्ह्यामध्ये आपण ज्यावेळेस मेळावा घेऊ, संख्या किती असेल याला महत्व नाही, पण जमलेल्या संख्येमधून पुढे आपण प्रचार आणि प्रसार काय करणार आहे हा विचार हा मंडल यात्रेच्या माध्यमातून आपल्याला करावा लागेल आणि ती भूमिका घेऊन आपल्याला मित्रांनो पुढे जायचंय. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की आज आपल्याला सत्तावीस टक्क्याचं आरक्षण मिळालं. हे आरक्षण मिळत असताना नोकरीमध्ये आरक्षण मिळालं. पवार साहेब ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते, मला आठवतंय फुले शाहू आंबेडकरांचा विचार, मग त्या काळामध्ये रामदास आठवले मंत्री असायचे, त्या काळामध्ये शिवाजीराव शेंडगे मंत्री असायचे, त्या काळामध्ये पवार साहेब आपण निर्णय घेतला सत्तावीस टक्के आरक्षण तर ओबीसीला होतच, पण एन टी व्हीजीएनटी अ ड ब या कॅटेगरीला सुद्धा साहेब आपण त्या ठिकाणी आंदोलन आरक्षण दिलं. आणि आज बघता बघता समाजामध्ये सुद्धा ही तरुण मुलं आज या शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे आली, नोकरीच्या क्षेत्रामध्ये पुढे आली, आज कुटुंबाच्या कुटुंब त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपला प्रपंच करायला लागली. हे सगळं केवळ आपल्या प्रयत्नामुळे या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना हा गैरसमज या मंडल यात्रेच्या निमित्तानं आपण लोकांच्या मनातला काढण्याची आवश्यकता आहे. गैरसमज झालेला आहे, तो जाणीवपूर्वक गैरसमज करून दिला गेलेला आहे आणि हा गैरसमज दूर करून पुन्हा एकदा महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी काम करूया, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आज आमचे अध्यक्ष ओबीसी सेलचे यांचं खरंच आपण टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करा की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आता ही सुरुवात एकटा अध्यक्ष काय करू शकत नाही, आपल्या सगळ्याची ताकद त्यांच्या पाठीमागे राहील एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आता अध्यक्ष बोललो, आता आपल्या सर्वांच्या वतीने आपले प्रदेश अध्यक्ष शिंदे साहेबांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती.
अमर काळे
अमर बोलणार बरं, खासदार अमर काळे बोलतील.
अमर काळे सर. यानंतर आपल्या विदर्भात आपल्या पक्षाचे एकमेक ओबीसी समाजाचे खासदार माननीय अमर काळे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. अमर काळे.
सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला नमन करतो. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपल्या पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित ज्यांच्यावर नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याची राज्याची जबाबदारी ज्यांच्यावर आलेली आहे ते सन्मान्य शशिकांतजी शिंदेसाहेब, मंचावर उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, या ठिकाणी विदर्भातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व साहेबांवर सर्व पक्षाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते, आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन, या क्रांती दिनाच्या निमित्तानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता ज्या सर्व लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांना या क्रांती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी नमन करतो, वंदन करतो. आज जागतिक आदिवासी दिन दिन सुद्धा आहे, त्यामुळे सर्वांना आदिवासी दिनाच्या सुद्धा शुभेच्छा त्या निमित्तानं देतो. रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या सुद्धा शुभेच्छा सर्वांना देतो. नागपूरच्या या भूमीतून मंडल यात्रेची सुरुवात साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आज होते. सर्वात पहिले आपल्या पक्षाच्या ओबीसी सेलचे सन्माननीय राज्याचे अध्यक्ष राज राजपूरकरजी यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आज त्यांच्या नेतृत्वामध्ये ही मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या निमित्तानं जनजागृती करण्याचं काम त्या निमित्तानं करणार आहे. त्यामुळं राजभाऊ भाऊंचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या मंडल यात्रेच्या माध्यमातून ज्या लोकांनी ओबीसीच्या आरक्षणाला प्रचंड विरोध केला, ज्यांना आज खूप जास्त पुळका ओबीसी समाजाचा आलेला आहे, त्या लोकांचा चेहरा सुद्धा उघडा पाडण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून त्या निमित्तानं होईल, हा विश्वास सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतो. कारण की ज्या वेळेला ओबीसींकरता मंडल आयोगाचं निर्माण झाली, स्थापना झाली आणि त्यावेळेला कमंडल यात्रा ज्या लोकांनी या देशामध्ये काढली त्या लोकांचा चेहरा सुद्धा सर्व लोकांसमोर उघडा करण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून होईल, हा विश्वास मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सर्व लोक नशीबवान आहोत की खऱ्या अर्थानं पवार साहेबांसारखा एक नेता आपल्या सर्वांना लाभला. फुले शाहू आंबेडकरांचा विचार राज्यामध्ये आणि देशामध्ये रुजवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते आपले नेते माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं आहे, हे संपूर्ण देश त्या निमित्तानं जाणतो.
आज जर आपण बघितलं त्यावेळेला मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा ऐतिहासिक निर्णय जर कोणाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये झाला असेल तर तो निर्णय झाला होता माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये. प्रचंड विरोध त्यावेळेला बाबासाहेबांचं नाव त्या विद्यापीठाला देण्याकरता झाला होता, परंतु तरी सुद्धा कोणाच्याही विरोधाला न जुमानता मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचं क्रांतिकारक पाऊल हे माननीय पवार साहेबांनी त्या निमित्तानं घेतलं होतं आणि तो निर्णय हा त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अंमलबजाव त्याची अंमलबजावणी त्या निमित्तानं केली होती. आता अनेक लोक या ठिकाणी अनेक लोकांचे भाषण झाले, आपल्याला शशिकांतजींना ऐक ऐकायचंय, माननीय पवार साहेबांना ऐकायचंय आणि पुन्हा याच मुद्द्यांवर जर मी बोलत राहिलो तर मला होईल, त्यामुळे मुद्द्यांचं रिपिटेशन मी या ठिकाणी करणार नाही. फक्त इतकं मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे की एकोणीसशे दोन मध्ये कोल्हापूरच्या संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी पहिल्यांदा ओबीसींना पन्नास टक्केचं रिझर्वेशन देण्याचं काम.